नवी दिल्ली हे भारताचं हृदय मानलं जातं, तर लाल किल्ला हा राजधानी दिल्लीचा केंद्रबिंदू म्हणून ओळखला जातो. अशा या ऐतिहासिक लाल किल्ल्याचा परिसर सोमवारी एका कारमध्ये झालेल्या स्फोटानं हादरून गेला. या स्फोटात नऊ जण ठार झाले तर अनेक जण जखमी झाल्याचं समोर आलं. नेमका हा कसला स्फोट आहे? यामध्ये कुठल्या दहशतवादी संघटनेचा हात आहे का? हा आत्मघाती हल्ला तर नाही ना? अशा अनेक शंका सध्या व्यक्त होतात. पण उपलब्ध धागेदोरे पाहिले तर यामागं मोठी कारस्थानं असल्याचं दिसून येतं. नेमकं हे सर्व काय आहे हे बघूया आजच्या या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी, आपण बघतोय Bol bindas. राजधानी दिल्लीतील लाल किल्ला व मेट्रो परिसर हा गजबजलेला भाग. इथं कायम प्रवासी पर्यटकांची गर्दी असते. सोमवारी तिथं असं चित्र होतं. मात्र संध्याकाळी काही कळायच्या आत सिग्नल जवळ थांबलेल्या एका कारचा स्फोट झाला आणि एकच हाहाकार उडाला. मिळालेल्या माहितीनुसार ही I twenty car तीन वाजून अठरा मिनिटांनी लाल किल्ल्याच्या पार्किंगमध्ये दाखल झाली. त्यानंतर सहा वाजून तेवीस मिनिटांनी कार पार्किंगमधून निघाली. त्यानंतर गाडी सिग्नल जवळ असताना सहा वाजून बावन्न मिनिटांनी स्फोट झाला. ही गाडी पुलवामाच्या तारिकच्या मालकीची होती. अनेकांकडून या कारची खरेदी विक्री झाली होती. त्यानंतर ती तारिकनं विकत घेतली. तारिक सध्याला फरीदाबादमध्ये राहतो. तारिकची कार मोहम्मद उमर कार चालवत होता. दोनच दिवसांपूर्वी फरीदाबादमधून दोन हजार नऊशे किलो स्फोटक जप्त करण्यात आली होती. त्यावेळी मोहम्मद शकीलसह तीन डॉक्टरांना अटक करण्यात आली होती. ही धरपकड झाल्यानंतर तारिकनं घाबरून हा आत्मघाती हल्ला केला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येतो. या कारमध्ये मोठ्या प्रमाणात स्फोटक होती. त्यामध्ये अमोनियम नायट्रेट असण्याची शक्यता आहे. याचा उपयोग शेतीच्या खतांकरिता होतो, पण स्फोट घडवण्यासाठीही त्याचा उपयोग होतो. हे बघता आत्मघातीसाठीचाही स्फोटकांचा आणि मोहम्मद उमरचा वापर झाला असावा असा संशय. उमर हा प्लंबिंगची कामे करतो, परंतु फरीदाबादच्या सारंगपूर स्फोट प्रकरणाशी त्याचा संबंध असल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे त्याला हाताशी धरून हा हल्ला करण्यात आला नाही ना, याची पडताळणी करण्यात येते. जम्मू काश्मीरमधील पुलवामाच्या घटनेनंतर देशभर खळबळ उडाली होती. भारतानेही या हल्ल्याचा सूड घेण्यासाठी पाकिस्तानवर हल्ले केले होते. यात पाकिस्तानची मोठी हानी झाली होती. मात्र नंतर हे युद्ध थांबवण्यात आलं. या पार्श्वभूमीवर पुलवामाच्या रहिवासी असलेल्या व्यक्तीच्या कारमध्ये झालेल्या स्फोटकाकडे संशयानं पाहिले जाते. या स्फोटकामागे पुलवामा कनेक्शन तर नाही ना, या दृष्टीनेही तपास यंत्रणा तपास करत आहे. या स्फोटानंतर संशयाची सुई जैश ए मोहम्मद या संघटनेकडेही वळली. जैश ही एक दहशतवादी संघटना आहे. दहशतवादी व आत्मघाती हल्ले करणे, तरुणांची माती भडकून त्यांना अतिरेकी कारवायांसाठी प्रवृत्त करणे, कट्टरतावादी विचारसरणीचा प्रसार करणे, हिंसक कारवाया करून समाजात दहशत पसरवणे हा या संघटनेचा मुख्य उद्देश आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय लष्कराने जैशला टार्गेट केलं होतं. त्याचा बदला म्हणून जैशने हा हल्ला केल्याची शक्यता नाकारता येत नाही.
मसूद अझहर हा जैश ए मोहम्मद या संघटनेचा म्होरक्या म्हणून ओळखला जातो. आजवर त्याच्या मृत्यूच्या अनेक बातम्या पसरल्या, पण त्या खोट्याच असल्याचं सिद्ध झालं. भारतातील अनेक दहशतवादी हल्ल्यात मसूदचा हात असल्याचं समोर आलं. मुख्य म्हणजे मसूदच्या अतिरेकी कारवायांना पाकिस्तानचंही सहकार्य मिळतं. अलीकडेच मसूदनं महिलांच्या शाखेची घोषणा केली. या अंतर्गत महिलांसाठी दौरा ए तस्किया हा अभ्यासक्रम सुरू करण्यात आला असून त्यांना भारताविरुद्ध जिहादासाठी तयार करण्यात असल्याचं त्यांना एका व्हिडिओमधून सांगितले. त्यामुळे या हल्ल्याचा मास्टरमाइंड मौलाना मसूद अझहर, जैश ए मोहम्मद ही संघटना असावी अशी खात्री अनेक अधिकाऱ्यांना वाटते. तुम्हाला काय वाटतं? या हल्ल्यामागे जैश आणि पाकिस्तान असू शकतं का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा. जय हिंद.